सध्या पुण्यामध्ये वनराज आंदेकर हत्या प्रकरणामध्ये एक नवीन अपडेट आली आहे. वनराज यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी या गणेशोत्सवाच्या काळात त्यांच्या बहिणीचा मुलगा आयुष कोमकर याची हत्या केली गेली आहे आणि पुण्यामध्ये पुन्हा एकदा कौटुंबिक गँगवॉरला सुरुवात झाली आहे. आयुष कोमकरच्या अंत्यसंस्कारासाठी त्याचे वडील गणेश कोमकर पुण्यात आले होते आणि त्यांचा आक्रोश बघून अनेकांचे डोळे पाणावले होते. पण त्यांच्या कुटुंबाबद्दल अनेक लोकांना आश्चर्य वाटतं. फार गुंतागुंतीची असलेली त्यांची नाती अजूनही बऱ्याच लोकांना स्पष्ट झालेली नाहीये. पण गेल्या 4 दशकांपासून नानापेठमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या आंदेकर यांचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? फक्त आंदेकरच नाही तर प्रमोद माळवडकर, नारायण जगताप, गोविंद तारू, जान मोहम्मद पठाण या गुन्हेगारांचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? मुंबई अंडरवर्ल्ड सारखंच पुण्यामध्ये दहशत माजवणाऱ्या टोळ्या यांनी शहरामध्ये 1960 ते 70च्या दशकात दहशत माजवली होती आणि अशातच गणेश कोमकरच्या मुलाची हत्या होण्यामागे आणि गणेश कोमकर जेलमध्ये असण्यामागे काय कारण आहे याचा इतिहास आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. सध्या चर्चेत असलेली आंदेकर टोळी 1980च्या दशकापासून पुण्यामध्ये हिंसाचार, जुगार, दारूचे अड्डे चालवते असं म्हटलं जातं. त्या काळात या टोळीचे प्रमुख बाळू आंदेकर होते. पुण्यामधील पेठ किंवा जुने शहर या परिसरात त्यांची फार दहशत होती. पण त्यांच्याही आधी काही टोळ्यांनी पुण्यामध्ये अनेक गुन्हे केले होते. 1960 ते 70च्या काळात जेव्हा मुंबईमध्येही गुन्हेगारी विश्वाचा संचार होत होता तेव्हा त्याला पुण्यामध्येही बडेजाव मिळाला. त्या काळात नारायण जगताप हा मंडईमधला भाजीपाला व्यापारी, त्याने बेकायदेशीर दारूची तस्करी आणि मटका म्हणजेच जुगाराचे अड्डे सुरू केले. मंडई आणि पेठ सारख्या परिसरामध्ये त्याची दहशत होती. तसंच त्याच्यासोबत अजून एक व्यक्ती उभा राहिला, कसबा पेठमधला गोविंद तारू. त्याच्या तोडीस तोड असलेला गोविंद तारू आणि नारायण जगताप यांच्यात अनेक वाद होते. दारूची तस्करी आणि जुगार यावर त्यांच्यात स्पर्धा व्हायची, ज्यामुळे अनेकदा गँगवॉरही झाला आणि पुण्यातल्या पोलिसांनी पहिल्यांदा त्याचा अनुभव घेतला. त्यानंतर मध्य पुण्यामध्ये जान मोहम्मद पठाण, अकबर खान, रामपुरी बंधू हे छावणी ते भवानीपेठ या क्षेत्रामध्ये, सोमा लांडगे, अनिल अलहट, बाळकृष्ण उर्फ बाळू आंदेकर, चंगा थोरात हे सोमवार पेठ, गुरुवार पेठ या परिसरामध्ये आणि तिथूनच उदयास आलं पुणे अंडरवर्ल्ड. त्यावेळी या टोळ्या इतक्या प्रगत नव्हत्या, त्यांच्याकडे बंदुका, आधुनिक हत्यारं नव्हती, म्हणून ते सायकलच्या साखळ्या, तलवारी, रामपुरी चाकू आणि सोडा वॉटर्सच्या बॉटल अशा हत्यारांवर अवलंबून होते. पण या सगळ्या लढाया फक्त वर्चस्वासाठी होत्या, ना कोणाच्या म्हणण्यावरून ना कुठल्या खंडणी घेऊन. नंतर या सगळ्या गँगवॉरमध्ये एक मुख्य व्यक्ती होता, बाळू आंदेकर. त्यांनी 1970 मध्ये अनेक टोळ्यांना संपवण्यास सुरुवात केली, कारण त्यांना पुण्यावर वर्चस्व गाजवायचं होतं. सुरुवातीलाच त्यांनी गोविंद उर्फ अप्पा तारू यांच्या टोळीवर हल्ला केला आणि त्यामुळे त्यांचं नाव निघायला लागलं. त्यावेळी आंदेकरांसोबत आणखी एक व्यक्ती होता, तो म्हणजे प्रमोद माळवडकर. अनेक वर्षासोबत काम केल्यानंतर अंतर्गत वर्चस्वाच्या वादामुळे आंदेकर आणि प्रमोद माळवडकर वेगवेगळे झाले. नंतर प्रमोद माळवडकर यांनी स्वतःची एक टोळी निर्माण केली. पुणे शहरावर स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी या दोन टोळ्यांमध्ये संघर्ष सुरू होता. त्यावेळी बाळू आंदेकरांकडून प्रमोद माळवडकर यांच्या वडिलांची हत्या झाली आणि त्यांचा बदला घेण्यासाठी माळवडकर यांनी बाळू आंदेकरांचा 1984 मध्ये शिवाजीनगर न्यायालयाच्या परिसरात खून केला, ज्यामुळे आंदेकर टोळीला मोठा धक्का बसला आणि त्यांच्यातल्या गँगवॉरला अजूनच तीव्रता मिळाली. हे गँगवॉर त्या काळात पुण्यातल्या पोलिसांसाठी मोठं आव्हान होतं. त्याच्यात बऱ्याच कुख्यात गुन्हेगारांचा देखील खून झाला होता. 10 वर्ष हा संघर्ष सुरू राहिला आणि शेवटी पोलिसांनी एक दिवस प्रमोद माळवडकर याला ठार केलं. त्यानंतर या गँगवॉरचा कट्टा संपला आणि आंदेकर टोळीला बाळू आंदेकरांचा मुलगा सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर हा वाली मिळाला. पण बंडू आंदेकरांनी फक्त गुन्हेगारी क्षेत्रातच नाही तर राजकारणात देखील स्वतःला समोर आणलं. 1997ला त्यांनी पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका लढवल्या.
याआधी बंडू आंदेकरांचा भाऊ उदयकांत आंदेकर 1992 मध्ये नगरसेवक होता. त्यानंतर बंडू आंदेकरांची बहीण वत्सला आंदेकर या 98 ते 99 मध्ये पुण्यातील महापौर राहिल्या. त्यांना लोक अक्का म्हणून देखील ओळखतात. त्यांनी गुन्हेगारी विश्वापासून दूर राहून शुद्ध राजकारण केलं, पण त्यांच्या भावाने मात्र विरोधकांना दाबून निवडणुका जिंकल्या असं लोक म्हणतात. वत्सला आंदेकर यांच्यानंतर राजश्री आंदेकर या नगरसेविका राहिल्या आणि मग 2017 मध्ये त्यांचा मुलगा वनराज आंदेकर हा अजित पवार गटाकडून नगरसेवक म्हणून निवडून आला. हे सगळे आंदेकर कुटुंबाचे राजकीय चेहरे होते. आता महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की राजकीय प्रवास सुरू असताना अचानक या कौटुंबिक गँगवॉरला सुरुवात कशी झाली? त्यासाठी आपल्याला आधी कोणाचे कोणाशी काय नातं आहे आणि कोण कोणाच्या विरोधात आहे हे जाणून घ्यावं लागेल. आंदेकरांचा इतिहास हा बाळू आंदेकरांपासून सुरू होतो. त्यांचे दोन मुलं होते, एक म्हणजे उदयकांत आंदेकर आणि दुसरा सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर. उदयकांत आंदेकर हे 1992 मध्ये माजी नगरसेवक होते. त्यांचा गुन्हेगारी क्षेत्राशी सहसा जास्त संबंध आला नाही, पण त्यांचा भाऊ बंडू आंदेकर हा मात्र आंदेकर गँगचा सर्वेसर्वा आहे. बंडू आंदेकर यांनाही दोन मुलं होते, एक म्हणजे कृष्णा आंदेकर आणि दुसरा ज्याच्या हत्याकांडावरून सध्या पुण्यामध्ये चर्चा सुरू आहे तो वनराज आंदेकर. वनराज आंदेकरला दोन बहिणी आहेत, संजीवनी आणि कल्याणी. दोघींचे लग्न एकाच घरात झालेत. संजीवनी आंदेकर यांचा नवरा जयंत कोमकर आणि कल्याणी आंदेकर यांचा नवरा गणेश कोमकर. आणि या गणेशोत्सवाच्या काळात आंदेकर टोळीने ज्याचा खून केला तो कल्याणी आणि गणेश कोमकर यांचा मुलगा आयुष कोमकर होता. आता या कौटुंबिक गँगवॉरची सुरुवात अशी झाली की जयंत आणि गणेश कोमकर यांचे आंदेकर परिवाराशी वाद झाले होते. त्यानंतर संजीवनीच्या दुकानावर अतिक्रमण विभागाने कारवाई केली आणि वनराज आंदेकर नगरसेवक असताना ही घटना घडली. त्यामुळे संजीवनीचा संशय हा वनराजवर गेला आणि रागात येऊन तिने वनराज आंदेकरच्या हत्येचा प्लॅन केला. त्यासाठी सोमनाथ गायकवाड आणि अनिकेत दुधभाटे यांना निवडलं. सोमनाथ गायकवाड हा आधी आंदेकर टोळीतच होता, पण 2021 मध्ये तो त्यातून वेगळा झाला. त्याच्या मागेही कारण होतं की सोमनाथ गायकवाडचा मित्र निखिल याला आंदेकर टोळीमधल्या काही लोकांनी मारलं होतं आणि त्याचा बदला घेण्यासाठी तो या प्लॅनमध्ये सामील झाला होता. नंतर 1 सप्टेंबर 2024 ला 15 ते 16 जणांनी मिळून वनराज आंदेकरला नानापेठमध्ये गाठलं आणि त्याच्यावर गोळीबार केला. तेवढ्यावर ते थांबले नाही तर त्यांनी कोयत्याने देखील त्याच्यावर वार केला. या हत्या प्रकरणात ठळकपणे वनराज आंदेकरच्या बहिणी संजीवनी आणि कल्याणी सोबतच त्यांचे नवरे जयंत आणि गणेश यांचं नाव पुढे आलं आणि त्यांना पोलिसांनी अटक केली. खटला चालला आणि स्पष्टपणे त्यांचा गुन्हा सिद्ध झाला. त्यामुळे त्यांना नागपूरच्या कारागृहात शिक्षा भोगावी लागते. मात्र आंदेकर टोळीमध्ये बदल्याची भावना उफाळत होती आणि त्यांनी कोमकर कुटुंबातल्या आयुष कोमकर याला मारण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यावेळी पोलिसांनी त्यांना अडवलं म्हणून आयुष वाचला. नंतर 5 सप्टेंबरला आयुष याला त्याच्या घराखाली पार्किंगमध्ये गाठलं आणि तब्बल 9 ते 11 गोळ्या घालून त्याला ठार केलं. त्यामुळे पुण्यामध्ये गँगवॉरची भीती सगळ्यांच्या मनात पसरत जाते. मामाच्या खुनाचा बदला भाच्याचा खून करून पूर्ण केला. 18 वर्षांचा आयुष या कुटुंबाच्या जुन्या वादाचा आणि वैराचा बळी ठरला. या घटनेनंतर पोलिसांनी सुरक्षा वाढवली आणि अशातच आयुषच्या अंत्यसंस्काराचा विधी पार पडलाय, ज्यासाठी गणेश कोमकरला पेरोलवर सोडण्यात आलं होतं. त्याला अगदी कडेकोट बंदोबस्तात पुण्यात आणलं होतं. वैकुंठ स्मशानभूमीत त्याच्यासाठी 100 ते 150 पोलिसांचा ताफा होता. त्यात हवालदारपासून अधिकाऱ्यांपर्यंत सगळेच होते. गणेश कोमकर गाडीतून उतरताच तो मुलाचा मृतदेह बघून खाली कोसळला. माझ्या मुलाची काय चूक होती? माझ्या गुन्ह्याची शिक्षा त्याला का? मला ठार का नाही मारलं? असं सतत तो पोलिसांना विचारत होता.
त्यावेळी आयुषने त्याला जेलमध्ये दिलेलं ग्रीटिंग कार्ड देखील त्याने सोबत आणलं होतं. ते तो प्रत्येकाला दाखवत होता. अंत्यसंस्कारावेळी आयुषचे नातेवाईक, भावंड, त्याचसोबत कुटुंब उपस्थित होतं. सगळ्यांचेच डोळे पाणावले होते. मात्र आता या प्रकरणाला एक नवीन वळण आलंय. आयुष कोमकरच्या हत्येप्रकरणात संशयित म्हणून 13 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. गुन्हे दाखल झालेल्या आरोपींमध्ये कृष्णराज सूर्यकांत आंदेकर, शुभम सूर्यकांत आंदेकर, अभिषेक उदयकांत आंदेकर, शिवराज उदयकांत आंदेकर, लक्ष्मी उदयकांत आंदेकर, वृंदावनी निलंजय वाडेकर, तुषार निलंजय वाडेकर, स्वराज निलंजय वाडेकर, यमन युसुफ पठाण, सुजल राहुल मेरगू, यश सिद्धेश्वर पाटील, अमित प्रकाश पाटोळे यांचा समावेश आहे. यांना अटक केल्यानंतर पण कुठेही हल्ला होण्याची शक्यता आहे. हे गँगवॉर संपणार नाही असं काही लोक म्हणतायत, कारण वनराज आंदेकर याच्या हत्येचा बदला घेतला जाऊ शकतो, तर आयुष कोमकर याच्या हत्येनंतरही आंदेकर टोळीला अनेक संकटांना सामोरं जावं लागू शकतं. बाकी तुम्हाला काय वाटतं, या घटनेनंतर पुण्यातला पेठ भाग सुरक्षित आहे का? या घटनेनंतर पोलिसांची काय भूमिका आहे? नारायण जगताप नंतर आंदेकर टोळीपर्यंत मधल्या काळात उदयाला आलेल्या कोणकोणत्या टोळींबद्दल तुम्हाला माहिती आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.